मनोगत नाही, आभारच व्यक्त करण्यासाठी उभी आहे, कारण पेशंट थांबला तर कार्यक्रम आपलाच होतोय असं होतं आणि ते काय बरोबर नाही. परंतु ज्यांनी सहकार्य केलं आहे, हा कॅम्प ऐकायला कदाचित तिथे त्यातले लोक नसतील, डॉक्टर नसतील, म्हणून मी माझं कर्तव्य करते आणि गेली 22 वर्ष करतोय, पण कोरोनामध्ये मध्ये खंड 2 वर्ष पडला, पण तो आपण सातत्य कमी केला नाही. आज खऱ्या अर्थाने हा कॅम्प घेत असताना वाढदिवसानिमित्त हा सर्व रोगनिदानचा कार्यक्रम होत असताना त्याचबरोबर आधी 4 दिवस, 2 दिवस ससूनला जे कर्णबधीर आहेत त्यांच्यासाठी स्पेशली तिथे नेऊन आपण तपासण्या केल्या आणि त्याचबरोबर या ठिकाणी सलग 26, 27 2 दिवसात 257 लोकांनी अपंगांच्या अनेक, म्हणजे मग त्याच्यामध्ये डोळ्याचं असेल, शरीराच्या अवयवाचं असेल, अशा पद्धतीने आपण ऑर्थोपेडिक्स यांना बोलवून आणि ते देखील तज्ज्ञ औंधमधून त्यांनी मदत केली आपल्याला सिव्हिल सर्जन साहेबांनी. आणि आज मला कोणाचं कौतुक का करावं असं वाटतंय की पवार सर हे डेप्युटी डायरेक्टर आहेत आणि एवढी मोठा माणूस, यांची मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा, कारण खूप अनेक लोक पाहिली मी तब्बल 2002 पासून आजपर्यंत मी ग्रामीण भागात आल्यानंतर त्याच्या आधी मुंबईमध्ये मी काम करत होते, तिथे खूप काम केलं, तिथे देखील आरोग्याची शिबिरं घेतली, त्या ठिकाणी देखील घाटकोपरचे असणारे, राजावाडी असणारे, सायन असणारे आणि तिथे असणारं आपलं सर्वोदय, हिंदू महासभा, सगळ्या लोक मदत करायचे. परंतु या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये डेप्युटी डायरेक्टर म्हणून आत्तापर्यंत डोईफोडेपासून आत्तापर्यंत जेवढी लोकं पाहिली, सर तुमचं कौतुक याच्यासाठी करते कारण ना माझी तुमची ओळख ना माझ्या कामाचा तुम्हाला काही अनुभव, परंतु अनुभव असो नसो पण मी सुद्धा जबाबदार पर्सन आहे आणि जर एखादा व्यक्ती आपल्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेतो आहे तर त्याला पाठबळ दिलं पाहिजे, त्या निमित्ताने आपण कार्य केलं पाहिजे. ही उमेद आम्ही सोडलेली होती त्या खात्याकडनं, RH कडनं, पण ती उमेद जागवण्याचं काम तुम्ही केलं आहे म्हणून तुम्हाला द्यावेत तेवढे धन्यवाद थोडे आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी स्वतःहून म्हणजे कथे डायनॉक्सचे डॉक्टर म्हणजे यांचे सगळ्या संपूर्ण ह्या शिरूर मतदारसंघात प्रत्येक ठिकाणी आहे, म्हणजे पिंकी मॅडम कथे आणि डॉक्टर पंजाबराव कथे हे आहेत कुठल्या जिल्ह्यातले? अमरावतीचे, परंतु काम करतायत आपल्या क्षेत्रात. काम करत असताना त्यांनी स्वतःहून सांगितलं की मला सुद्धा तुमच्या कामामध्ये सहभाग घ्यायचा आहे. डॉक्टर मनोहर डोळे जे सतत डोळ्यांसाठी काम करत असतात, त्यांची गाडी सतत तुम्ही बोलवाल तिथे कोणाही माणसाने, कोणत्या सरपंचाने, सदस्याने सांगितलं तर काम करतात ते, त्यांनी देखील या ठिकाणी आपली सेवा देण्याचं घेतलेलं आहे. त्याचबरोबर BDO म्हणून तालुक्याचं काम पाहत असताना मी या तालुक्यातलाच आहे, भूमिपुत्र आहे आणि आज जर कॅम्प होतो आहे तर मला देखील तिथे गेलंच पाहिजे असं आपली जबाबदारीचं भान ठेवून इथे उपस्थित राहिले गरीबे साहेब या ठिकाणी, ज्यांचा वाढदिवस परवा झाला 28ला, ते संतोष नाना, आणि त्यांचा वाढदिवस तेव्हा त्यांनी केला नाही, त्या दिवशी मोबाईल बंद ठेवला का तर या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन याच्याकडे कोणी पाहायचं म्हणून गांजळे संयोजक आहेत भारतीय जनता पार्टीचे. या ठिकाणी उपस्थित आमची कन्या ज्योतिदया दुराफे या मुंबईवरून आल्या, त्या ईशान्यमध्ये काम पाहतात, मनोज कोटक साहेबांसोबत काम करतात, तिथे सगळ्यांसोबत काम करत असताना एक ॲडव्होकेट म्हणून सगळ्या क्षेत्रात काम करत असताना या क्षेत्रात देखील ती चांगलं काम करते, ती सुद्धा प्रत्येक वाढदिवसाला असते, आज सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हा कार्यक्रम कसा चांगला होईल याच्यासाठी अत्यंत प्रामाणिकपणे एक महिला काय करू शकते, तर महिला आशाताईच नाही, आशाताईसारख्या अनेक जणी आहेत ज्यांना संधी उपलब्ध झाली पाहिजे आणि संधी मिळाली तर सोनं करण्याची तयारी असते. त्यामुळे मामाची भाची म्हणजे वाणी साहेबांची भाची म्हणा आणि माझी माहेरवासी, माझ्या माहेरची आपल्या असणाऱ्या या ठिकाणी गुंजाळताई, ज्यांनी या शिबिराला चांगल्या पद्धतीने खूप कष्ट घेतले, ओरड सहन करून सगळं सहन करून काय कमी तिथे मीच, आणि मी सांगितलं होतं DHO तुम्ही आणि मॅडम या दोघांनी याच्यात कुठेही माझ्या येणाऱ्या कुठल्याही माणसाला त्रास झाला नाही पाहिजे, येणाऱ्यांना व्यवस्थित आणणं सुखरूप. मग सगळ्या सरपंचांना पण त्या सूचना तुम्ही तुमच्या पातळीवर प्रत्येक PSC ने द्याव्यात. या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय नारंगावमध्ये पहिल्यांदा असं काम पाहायला मिळालं की 2 दिवस जे शिबिर झालं त्याच्यामध्ये बाहेरून औंधमधून येणारे, ससूनमधून येणारे जे पण आले त्यांना त्या ठिकाणी ट्रीट करताना आगम इथे नाही आहेत किंवा ते काय नाव घाटे माठे गायकवाड मॅडम, परंतु माठे आणि आगमनी त्या ठिकाणी भूमिका घेतली आणि गायकवाड मॅडमनी देखील त्या ठिकाणी सपोर्ट केला. मी खरंच पहिल्यांदा RH बद्दल बोलते आहे. हे जेव्हा हा मेसेज जाईल तो वेगळा मेसेज असेल. खूप संघर्ष केलाय कारण मंचर आम्हाला सहकार्य करत नाही. आमचे पेशंट जर गेलं तर ते सांगतात की इथे नाही, तुम्ही DYला जा, तुम्ही तिकडे YCMला जा, तुम्ही पुण्याला जा. या ठिकाणी डॉक्टर आम्हाला फार त्रास आहे. मला वाटतं की याच्यामध्ये एका महिलेने क्रांती केली, ती कांचननी केली.
कांचन, जेव्हा कांचन मॅडम होत्या त्या इथे आल्या, त्यांच्याकडे अजून एक मॅडम होत्या, त्यांनी इथे GR सुद्धा काढले, परिपत्रक काढलं, शुद्धीपत्रक काढलं, प्रयत्न केला, परंतु यश काय आलं नाही. माझ्या junnar तिथे ट्रीटमेंट मिळत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. पण ते करून घेण्याचं काम आम्ही आमच्याकडेच आता ते उचलून आणतो दुसरं आणि उभं करतो. दुसऱ्याचं हे करण्यापेक्षा आपलं आपण उभं करूया, ही भूमिका आमची आहे. या ठिकाणी उपस्थित माझ्या कुटुंबातून ज्यांचं माझ्याशी पाठीवर सदैव थाप असते असे या ठिकाणी मिस्टर बुचके, ते देखील ह्याच कार्यक्रमाला, किंवा माझा चिरंजीव, तो मुंबईमध्ये हे सगळी फॅमिली असते, परंतु तो आणि त्याची बायको गंधाली ही आणि माझा नातू पण आलाय, कारण सगळेच हजर असतात वाढदिवसाच्या दिवशी. परंतु राजकारणात कधीही कोणाला त्यांना फोन गेला तर तिथून मला मेसेज येतो की मम्मी जरा तेवढं बघा, तुझं लक्ष दिसत नाहीये पण त्या माणसाला तुझी गरज आहे. इथे एवढे कार्यकर्ते आहेत, प्रत्येक गावागावात आहेत, पण तरी सुद्धा असं वाटलं की नाही आता इकडे सांगावं तर जीवनला देखील फोन जातो. इथे अक्काताई आम्ही म्हणतो ज्योतीला, तिला देखील फोन जातो आणि तिथून त्यांचा मेसेज येतो. माझ्या गावागावातला सरपंच इतकं चांगलं काम करतो की त्याच्यामध्ये आता तुम्ही पाहता की वारुवाडीचे सरपंच या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांचं प्रचंड मोठं काम आहे. गाव मोठं, माणूस मोठा आणि कामही मोठं. सावरगावकडे जाल तर सावरगावचा देखील पैलवान तसाच आहे. तुम्ही फक्त कोणी काचा करून येऊ द्या, कमी नाही पडणार. या ठिकाणी आरोग्यामध्ये देखील सारखं लक्ष असतं. आणि येणाऱ्याचं तर काही सांगायलाच नको, भुजबळ परिवारातील आमचे भुजबळ आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी आयुष्यमान भारत कार्ड 100%, किती महाराष्ट्रात नाही आहे कुठलं गाव भेटणार तुम्हाला, 100% केलाय. आणि एवढं, अरे टाळ्या कुठे वाजल्या तेवढ्या जोरात. चांगलं काम करणाऱ्याला चांगलं म्हणायला जेव्हा तुम्ही शिकाल त्याच वेळेला क्रांती होणार, त्याच वेळेला क्रांती होणार. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. हा आपण संप्रदायातले आहोत, आपण आपला पट्टा संपूर्ण माळकऱ्यांचा आहे. आणि आज तर चतुर्थी आहे, आज तर चतुर्थी आहे. आणि मग चांगल्या माणसांसाठी चांगलं बोलण्याचा दिवस जेव्हा सापडेल तर कमी पडू नका, कारण जर कमी पडलात तर माझ्या आशा कार्यकर्त्यांनी मेहनत करून तुम्हाला इथपर्यंत आणलंय. माझ्या नर्सेस स्टाफने देखील त्याची नोंदणी केली आहे, माझ्या एमओनी देखील काम केलं आहे. प्रत्येक 13 PSC आहेत. संध्याकाळपर्यंत साहेब दुपारी 1 नंतर इथे उभं राहायला जागा नसणार आहे, कारण 13 PSCचे मेडिकल ऑफिसर त्यात उतरले आहेत आणि त्याच्यासोबत CHO आमचे जे आहेत प्रत्येक उपकेंद्राचे, त्यांनी सुद्धा पार्टिसिपेट केलेलं आहे. आणि म्हणून आशा कार्यकर्ते कर्मचाऱ्यापासून डाटा ऑपरेटर पासून प्रत्येकाने जी मेहनत घेतली आहे त्याचं फलित आपल्याला मिळणार आहे. आणि आनंदाची गोष्ट एकच आहे की त्या वेळेला जेव्हा रुग्णाच्या आनंद, ज्याच्या जो आजारी आहे त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला, त्याचं समाधान बघितलं तर मला समाधान वाटतं. आणि हे मुंबईपासून करत आले, मुंबईत 13 वर्ष केली आणि आता 22 वर्ष इथे करते आहे.
तुमचे आशीर्वाद होते म्हणून डॉक्टरांनी सांगितलं की मी परत जे 5 वर्षापूर्वी 6 वर्षापूर्वी परत आले मरणाच्या दारातून, ते औषधाने आणि डॉक्टरांनी नाही, फॉर्टिस सारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये होते, 25 लक्ष रुपये खर्च झाले होते, पण 5 तासाची मुदत उद्धव ठाकरेंना दिली होती डॉक्टरांनी. किती? ओनली फॉर 5 तास. आमचा दगडू आणि या सगळ्यांनी तर गावाने महिनाभर आमच्या महिलांनी पायी जायच्या 3 किलोमीटर चालत देवाला दिवा लावायच्या. का? त्यांना वाटत होतं हे नेतृत्वाला काही होऊ नये, परंतु तेवढं करूनही नाही झालं. तर तुम्हाला सांगते की ज्या वेळेला कळलं की आता संपलाय, आता येणार ती डेड बॉडीच येणार गावाकडे, आणि त्या ठिकाणी माझी असणारी जी स्मशानभूमी आहे ती इतकी स्वच्छ केली गेली का, तर एवढे लोक येणार जिल्ह्यातून महाराष्ट्रातून, एवढी तयाऱ्या केल्या, परंतु तुमचा दुवा, तुमच्यासाठी केलेलं कार्य, मी म्हणते की जेव्हा दवा काम करत नाही ना तेव्हा दुवा काम करते आणि ते तुमचे आशीर्वाद आहेत. मी कोंडाजी बाबा डेरे यांच्या गावातली सुनबाई आहे, तर माहेरवासीन मी गावडे परिवारातील आरवी गुंजावाडी साधू महाराज वायकर यांच्या गावातली मी कन्या आहे. मला तो वारसा मीना खोऱ्याचा मिळाला आहे की तिथे मनसुख महाराजांसारखे सगळे अनेक दिग्गज महाराज होऊन गेले की ज्यांनी महाराष्ट्रात इतिहास घडवला. त्यामुळे मी या ठिकाणी परत तुम्हाला दिसते ती फक्त तुमच्यामुळे, तुमच्या आशीर्वादामुळे. आणि म्हणून माझं काम आहे, तुम्हाला एकदा कळलं ना की तुम्ही आजारी नाही तोपर्यंत तुम्हाला बरं वाटतंय. मी आता डॉक्टरांना ते सांगत होती, माझा कायम एकच ध्यास आहे की जर तुम्हाला बरं वाटत नसेल तर तुम्ही गोळी खाता, पेन किलर खाता, इंजेक्शन घेता आणि गप्प बसता, पण मी तुम्हाला कॅम्पला बोलवते. मी या ठिकाणी संपूर्ण ससूनची टीम, 9 डॉक्टर असे आले आहेत, त्या ठिकाणी DY पाटीलची टीम आली आहे. हे सगळे दिग्गज आहेत, सगळे डॉक्टर एका चढ एक आहेत प्रत्येक क्षेत्रातले. कॅन्सर आपण सगळ्यात महत्वाचा म्हणून घेतला, मागे पण आपण कॅन्सरचा कॅम्प घेतला, RR आबाची नुसती घोषणा झाली, पण कॅम्प आशा ताईने घेतला. कारण इथे पक्ष नाही, इथं फक्त माणूस, माणूस आणि त्याचं दुःख एवढंच माझ्या ठाई महत्वाचं आहे. कोणी करेल त्याच्यासोबत, कोणी नाही केलं तर त्याच्याशिवाय, पण करायचं तर आपलं आयुष्य वाढवायचं नाहीये. जितकी जगेल पण ती मानाने जगली पाहिजे. जर 100 वर्षाचा मला तुमच्या शुभेच्छा नको, फक्त तुमच्याकडनं शुभेच्छा पाहिजेत. तर स्वस्थ राहा आणि तुम्ही स्वस्थ तुम्हाला जेव्हा करेल, तुम्हाला जेव्हा चांगलं करेल तेव्हा मला ते पुण्य लाभणार आहे. म्हणून सांगून पाठवत नाही की बघ तुला BP आहे, तुला डायबिटीज आहे, तुला अल्सर आहे, तुला म्हणजे लोकांना कळल्यानंतर तुला कॅन्सर आहे, तो माणूस दुखी होऊन घरी जातो. आपण 3 महिने हा कॅम्प चालवतो, 4 महिने चालवतो, 2.5 महिने, 2 महिने, पण एकही वेळ असं नाही की सांगितलं आणि सोडून दिलं. कारण ते चाळण लावतो आपण की कोण इथे बरं होऊ शकतं, कोण औषधांनी होऊ शकतं, कोण ऑपरेटर केलं पाहिजे, त्याचं ऑपरेशन केलं पाहिजे. पौड हॉस्पिटल असेल, इंद्रायणी हॉस्पिटल असेल, त्या ठिकाणी DY Patil असेल, DY पाटीलनी सावरगाव दत्तक घेतलं. या ठिकाणी काही छोटी बाब नाही, दिल्लीच्या तख्तावर आपण गेलो ते आपल्या आरोग्याच्या कामामुळे. या ठिकाणी सगळ्या आरोग्याच्या सेवा मिळत असताना खूप परिश्रम, कोणत्या कोणत्या हॉस्पिटलला कोणती औषधं आहेत नाही आहे, डॉक्टर बनकर चालवत होते, आज तीच जागा आणखीन ताकदीने वर्षा मॅडम चालवते आहे. आणि सगळ्यांनी सांगितलं की RH काहीच होणार नाही, काहीच होणार नाही नारंगाव RH. पण मी साहेबांना कानात सांगितलं की साहेब असं असं म्हणतायत मीटिंगमध्ये, साहेबांचं काय जादू केला मला माहीत नाही, काय त्या मॅडम आहेत नवीन त्या मला माहीत नाही, पण त्या खरोखरच त्या दिवशी त्या अशा इतक्या उत्साहात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं तेच कमी नव्हतं झालं. खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स दिला. ज्याने केलं त्याला केलं म्हटलं पाहिजे, कारण आपलं ठरलंय ना, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. आणि मग त्या पद्धतीने या ठिकाणी प्रत्येकाने आपलं योगदान दिलं. माझा कर्मचारी, माझं सगळं सगळं संपूर्ण आरोग्याच्या स्टाफनी या ठिकाणी कष्ट घेतलेत, प्रत्येकाला आणलंय, प्रत्येकाच्या तपासण्या होतील, प्रत्येकाचं जे जे काही आजार असेल त्याच्यावर पुढच्या यंत्रणा सगळ्यांनी सांगितलंय की कथे डॉक्टर कशी मदत करणार आहे, डोळे डॉक्टर कशी मदत करणार आहे, आणि बाकीचे हॉस्पिटल पुण्याला नेऊन जरी करायची वेळ आली तर आपण करणार आहे. पण सगळ्यात मोठा उच्चांक महाराष्ट्राच्या पटलावर आणि पुणे जिल्ह्यामध्ये कोणताही तालुका असा नाही की चौथ्या दिवशी सर्टिफिकेट त्या असणाऱ्या अपंगाच्या हातात मिळणार आहे संध्याकाळी. आम्ही ती छाननी केली, कारण 257 लोकांची तपासणी केली आपण, परंतु 257 मधून किती लोक त्याच्यामध्ये बसतात तेवढ्या लोकांना आपण या ठिकाणी निश्चितपणाने संध्याकाळी सर्टिफिकेट आली आहे असं पाहायला मी 10-10 फेऱ्या घालतात. आणि सर हे का करतोय तर पहिले जुने सर्टिफिकेट जे होते ते ऑफलाईन होते, सर तुम्ही सांगितलं नाही ते महत्वाचं आहे, ते ऑफलाईन होते, ते ऑफलाईन आता चालून घेत नाही. जर एखाद्याला सर्व्हिस पाहिजे, एखाद्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इतक्या योजना आणल्या, पण ते घ्यायचं असेल अपंगाला स्टॉल जरी घ्यायचं असेल, गाडी आली आता, परंतु त्याच्यासाठी तुमचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन पाहिजे, तुम्हाला अशा पद्धतीने दाखला मिळाला पाहिजे. याच्यामध्ये कितीतरी तरुण, कितीतरी तरुणी आहेत, कितीतरी लोक वाट पाहत आहेत की मी आता 40 झाली, मला नोकरी कशी मिळेल, अपंग घरात सांभाळतायत, नुसतं संजय गांधीने भागत नाही, तेवढे थोडेसेच पैसे येत आहेत, व्यवसाय करायचा आहे तर या सर्टिफिकेटची गरज आहे, ते ऑनलाईनच पाहिजे. आणि म्हणून जुने सर्टिफिकेट आता घेतले जात नाही. सर हे तुम्ही काम आपण बंद करणार नाही, सूचना आली मला की हे काम बंद करू नका, हे काम आपल्या तालुक्यात आपण चालू ठेवूया. आणि त्या कामाचं प्रत्येक माणसाला जसं PM किसानमधून नरेंद्रजी मोदी यांना वाटतंय की देशाचा शेतकरी सुखी व्हावा, त्याला पैसे त्याच्या खात्यावर जावं, तसं या ठिकाणी देखील आपल्याला आपल्या रुग्णांना चांगलं करायचं आहे. त्याच्यासाठी ज्या ज्या योजनांमध्ये बसेल त्या त्या योजनांमध्ये आपण त्याला बसू, त्याला उपचार देऊ. या ठिकाणी खऱ्या अर्थाने या ज्या ठिकाणी हा कार्यक्रम आहे हा पहिल्यांदा होतोय असा कार्यक्रम, कारण अभया जे डॉक्टर, कारण डॉक्टर इथे नव्हते म्हणून म्हटलं मग कसं म्हणायचं की आम्ही सांगितलं की मंचरला सेवा मिळत नाही, बरोबर ना? कारण या ठिकाणी पवार साहेब आले, डेप्युटी डायरेक्टर आहेत, त्यांना सांगणं गरजेचं आहे ना. पण डॉक्टर राऊत सर्पदंश झाला की हजारो पेशंट आपण वाचवले. तो साप नाग चावला, कोबरा चावला, घोणस चावली, तो 3 तास पुण्याला जाईपर्यंत माणूस वाचवता येत नाही. म्हणून हा देवदूत माणूस आहे, ते एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. कारण डॉक्टर राऊत यांच्या हॉस्पिटलला गेल्यानंतर आम्ही सांगतो, साहेब आम्ही तुम्हाला ज्या सिरीज लागणार आहेत त्या देतो, तुम्हाला प्रोव्हाइड करतो औषधं, पण हा गरीब पेशंट आहे, वाचला पाहिजे, ही महिला आहे. कारण पुरुषांसाठी महिला दागिने मोडून टाकतात पण स्वतःसाठी काही करत नाही, म्हणूनसाठी आपण ती काळजी घेतो. आणि त्याच्यामध्ये त्यांचं काम नंबर 1चं आहे. त्यांच्या हॉस्पिटलला मागच्या वेळीसुद्धा DHO येऊन पाहणी करून गेले. जसं कथे डॉक्टरांचं सांगितलं तसं त्यांचं देखील आहे, डोळे सरांचं आहे, असे अनेक डॉक्टर्स आहेत ज्यांनी आता इथे पार्टिसिपेट केलं आहे. आपण त्यांना देखील चांगल्या पद्धतीने सहकार्य करू. ज्या गावामध्ये हा कार्यक्रम होत आहे ते शिरवली गाव हे खऱ्या अर्थाने कष्टकऱ्यांचं म्हणजे या ठिकाणी कारखाना आहे. आणि कारखान्याचे चेअरमॅन सत्यशील भाऊ शेरकर यांनी सकाळीच सांगितलं की ताई एक वैयक्तिक अगदी घरगुती काम आहे आणि त्या कामासाठी मला दिल्लीला यावं लागतंय, तिथे जावं लागतंय, पण माझ्या शुभेच्छा. आणि त्यांनी जेव्हापासून सांगितलं की इथे होणार आहे कॅम्प, तेव्हापासून जी जी मदत लागेल ती ती करण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. कारण सहकार्य असावं लागतं स्थानिकांचं. मग आता सरपंच साहेब आले, परंतु बॅटिंग उपसरपंच मॅडमनी करून टाकली, सरपंच तुमचे आहे. आणि ही PSC उभी राहिली ना सर, ही आमच्या अण्णांचं स्वप्न होतं, आमच्या म्हणजे आमच्या सगळ्यांच्या. कारण सोपान शेठ शेरकर त्यांचे बंधू खासदार होते, बरोबर, आणि बाबा खासदार झाले, परंतु हे त्यांचे जे पुतणे होते आपले अण्णा भाऊ, यांचं स्वप्न होतं की ताई माझ्या गावात पण, माझ्या तालुक्यात तुम्ही सगळीकडे करताय, आपण सावरगाव PSC केली, दुसरीकडे उपकेंद्र इतकी केली, वडद वगैरे सगळीकडे, पण ही PSC उभी राहिली ती अण्णांच्यामुळे. कारण अण्णांचं स्वप्न होतं, ते स्वप्न मला साकार करायचं होतं, म्हणून सर ही PSC उभी केली आणि आयडल केली. म्हणजे तुम्ही पाहाल तर आतमध्ये बाहेर खूप छान पद्धतीने आपण या ठिकाणी व्यवस्था, फर्निचर सगळं काही केलं, आत्यामध्ये सगळ्या सुविधा दिल्या. फक्त तुम्ही जरा आमच्या पगाराचं बघा, कारण ते सांगितलं पाहिजे, माझा स्टाफ कान लावून असेल, कारण इथे जो स्टाफ दिलेला आहे ते सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत, त्यांना या ठिकाणी आपण मागच्या वेळी 3 कोटी रुपये शेष फंडातून आम्ही काढला. म्हणजे सीओ आमचे प्रामाणिक सांगितल्यानंतर काम करतात, पण त्यावेळी असे प्रत्येक वेळी पैसे काढता येत नाही. त्याच्यापेक्षा त्यांना कंटिन्युटी शासनाकडनं मिळाली पाहिजे अशी तुमच्याकडनं मी अपेक्षा करते. मी तर फॉलोअप करणारच आहे, मी तर, पण तुम्ही तिथे VCमध्ये याच्यामध्ये सारखं मांडा की माझ्याकडे लोक फार त्रास देतात, मला बोलतात का बाबा पगार मिळत नाही. ज्या एजन्सींना नेमतो कॉन्ट्रॅक्ट बेससाठी त्या रद्द करा, त्यांना काळ्या यादीत टाका. कारण ज्यावेळी शासनाकडून देर आहे पण शासनाचा पैसा कधी बुडत नाही हे त्यांना माहिती आहे, म्हणून ते पार्टिसिपेट करतात. आणि इथे सुद्धा या तालुक्यामध्ये जे आपल्याला द्यायचं आहे, मग या ठिकाणी महात्मा फुले योजना असेल, मॅडमनी आम्ही त्याची चर्चा केली आणि CO साहेबांकडे आपण मिटिंग लावतोय तातडीने. चांगले हॉस्पिटल चांगले डॉक्टर दिले तर आमच्या लोकांना चांगल्या सुविधा आणि चांगल्या पद्धतीचं मिळावं. गरीब असेल त्याला जगायचा अधिकार नाही का? त्याला उपचार करून घ्यायचा अधिकार नाही का? आणि म्हणून तर देशाच्या पंतप्रधानांनी 5 लाखापर्यंतचा, 1.5 लाखाचा 5 लाखापर्यंत नेला विमा. त्याच पद्धतीने या ठिकाणी मगापासून भाऊ हातात माईक घेऊन सांगतो आहे आशिष भाऊ, परंतु सगळे कार्यकर्ते इतके प्रचंड उपस्थित आहेत, मी सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही. हा कॅम्प आणि ह्या हॉस्पिटल म्हणजे हे असणारी PSC, हे ह्याला PSC म्हणू शकत नाही, ही PSC नाही, हे तुमचं अत्याधुनिक असणाऱ्या हॉस्पिटलला देखील लाजवेल अशा पद्धतीचं आपण उभं केलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी गणेश सूर्यवंशी हा शिक्षक आहे, म्हणजे शिक्षक म्हणजे शिक्षक आहे, परंतु त्याला एका ठिकाणी न्याय मिळाला नाही. 16 वर्ष काम केलं पण त्या संस्थेने त्याला घेतलं नाही, परंतु त्याने बिचाऱ्याने त्याचे क्लासेस चालवतो आणि क्लासेस तो भागवतो. त्याची मुलगी 5 वर्षाची आहे, तिला कान नाही आहे सर, तिला कानच नाही, छेद आहे, फक्त छेद आहे. म्हणजे इतकी गोड मुलगी आहे, तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल, तिचं ऑपरेशन झालेलं. परंतु त्या मुलीला खूप बोलावंसं वाटतं, पण ज्याला कान नाही, ऐकायला नाही आलं तो बोलणार कसं, म्हणजे तो आपोआपच मूक बधीर होतो. त्या ऑपरेशन आपण हा ज्या वेळेला कपिल पाटलांच्या इथे मीटिंग झाली, तिथे देशाचे नाही, देशाचे आणि राज्याचे सगळे मंत्री सगळे होते. मी देवेंद्रजींना सांगितलं की साहेब मला ह्या मुलीला कान द्यायचे आहेत. मी फोटो दाखवला आणि ॲप्लिकेशन दे. साहेब म्हटले ताई काळजी करू नका, हे ऑपरेशन होणार आणि हे तुम्हाला करून देणार. आणि त्याच्यासाठी ताबडतोबीने साहेबांनी त्यांच्या एजन्सीला सांगितलं, त्यांच्या PNना सांगितलं. त्या ठिकाणी आज आत्ता पण तो मुंबईला गेलाय, परंतु 5 वर्ष तो सगळीकडे जाऊन पाय धरत होता, कुठेही त्याला यश आलं नाही. कारण 25,000, 50,000, लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख याच्या पुढे शासन पण जात नाही, बरोबर ना सर? मग ह्याच्या पुढे जायचं, कारण ते मशीन जे आहे कानाचं ते 12.5 लाख रुपये परदेशातून येणार आहे. ते 12.5 लाखाचं परदेशातून येणार आहे आणि मग बसवलं जाणार आहे. त्याचं ऑपरेशन वगैरे खर्च वेगळा आहे. आणि म्हणून तो त्या बापाला पाहिलं, तो रडला, त्याने पाय धरले, म्हटलं बेटा पाय नको, ती माझी नात आहे, मी तिच्यासाठी करणार. आणि देवेंद्रजींनी तर नुसतं बघितल्याबरोबर सांगितलं आणि त्याची ट्रीटमेंट सुरू झाली. तुम्ही त्याला विचारू शकता, त्याला फोन करू शकता, junnar मध्येच आहे, शिक्षक आहे आणि सगळ्यांना परिचित असेल. पण आता लवकरच पुढच्या महिन्यात ते ऑपरेशन होणार आहे, ही आनंदाची बाब आहे. ज्या पद्धतीने देवेंद्रजींना टिळा लावताना जिला हात नाही पायाने टिळा लावते आणि ओवाळते ती मुलगी आपल्याला पाहायला मिळते, तशी कान नसलेली पण मुलगी आहे म्हणून तिच्याकडे दुर्लक्ष न करणारे आई बाप, कारण तिची आई पण शिक्षिका आहे. आता ते ऑपरेशन होणार आहे, ते आपल्यासाठी खूप अभिमानाचं असणार आहे, कारण प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला या ठिकाणी ऐकण्याचा आणि बघण्याचा सगळ्याचा अधिकार आहे. ज्याला डोळे नाही त्याला विचारा, ज्याला ऐकायला येत नाही त्याला विचारा, ज्याला बोलता येत नाही त्याला विचारा की अवयवांचं महत्त्व किती आहे. म्हणून अवयव दानाचा सुद्धा आपण कॅम्प घेतो आणि त्याच्यामध्ये पण हा कॅम्प जो होईल याच्यानंतर जे संध्याकाळपर्यंत दुपारपर्यंत जे 3 वाजेपर्यंत येणार आहेत त्यांची संख्या मोठी असणार आहे. पण चाळण लावून लावून आलेले जेवढ्या टीमा आहेत त्यांचं स्वागत करते. आणि संध्याकाळी 4 वाजता 4:30 वाजता कामगार मंत्री सॉरी कामगार या महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी एका दिवसात येण्याचं मान्य केलं, कारण चंद्रकांत दादांनी त्यांना सांगितलं की ताईच्या वाढदिवसाला कार्यकारिणीची बैठक आहे आज. कार्यकारिणीची बैठक म्हटल्यानंतर नेत्यांना सुट्टी नसते, परंतु त्यांना त्यांनी आदेश दिला की तिकडे जायचं आहे का, बावनकुळे साहेबांचा आदेश आला आणि चंद्रकांत दादांचा, आणि त्यांनी ताबडतोब हेलिकॉप्टरनी ते लातूरवरून इथे येणार आहेत आणि निश्चितपणाने नारंगावला कार्यक्रम आहे. आता तुम्ही आलात, तुमच्या तपासण्या होतील, परंतु संध्याकाळी आपल्याला हे जे सर्टिफिकेट आहेत अजून येत आहेत, चालू आहे सारखं काम, तर त्या सर्टिफिकेट जेवढा शक्य आहे तेवढे आज आपण देणार आहोत. आणि ज्यांचं काही राहून गेलं असेल तर थेट तुम्हाला या ठिकाणी गांजळे साहेब आहेत, या ठिकाणी नाना आहेत, या ठिकाणी असणारे सगळे सरपंच आहेत त्या त्या गावचे, आणि वर्षा मॅडम कदाचित एखाद्या वेळेस अवेलेबल नसेल, परंतु तुम्ही मला कधीही फोन करा, तुम्हाला सेवा मिळेल एवढी अपेक्षा व्यक्त करते. डीन साहेब, सॉरी डेप्युटी डायरेक्टर साहेब, आपण आलात, आपण आज पाहिलं ग्रामीण भागातली स्थिती, ग्रामीण भागात किती गरज आहे, निश्चितपणाने ती गरज ओळखून आम्हाला झुकतं माप द्या. डोईफोडेंनी त्या काळात 1 कोटी रुपये दिले होते आणि बऱ्याच सुविधा दिल्या होत्या, परंतु ऑपरेटर नसल्यामुळे, ती संख्या आपल्याकडे नसल्यामुळे निश्चितपणाने प्रदीप थोरवे सरपंच साहेब तुमचा सत्कार घेऊया, जालिंदर डोमसे सरपंच आपण पण या. आणि या ठिकाणी सगळ्यात कोणाला शेवटच्या आणि गोड शुभेच्छा द्यायच्या असतील तर ते वाणी साहेब आहेत. याचं कारण असं आहे की ज्याला नाही कोणी त्याला म्हणतात, त्यांना भेटतात वाणी, आणि म्हणून त्या वाणी साहेबांनी जे सकाळपासून सुरुवात केली. ते मला म्हणे मी घरी येतो. म्हटलं घरी आलं की कार्यक्रमच झाला, कारण ते फास्ट फास्ट नाही चाललं ना, ते कोणाचं तरी मनोगत घेणार, हे करणार, त्यांना ती सवय आहे आणि चांगली सवय, लोकांच्या भावना कळतात. परंतु या ठिकाणी निश्चितपणाने भाचीने कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, ताईच्यासाठी कार्यक्रम आहे, नानांच्यासाठी कार्यक्रम आहे, नारंगावचे 5 लोक आहेत जे या आठवडा सप्ताह होऊ शकतो आणि म्हणून संध्याकाळसाठी काहीतरी राहावं. आरोग्यावर बोलायचं का टाळलं नाही, तर आरोग्याच्या माझ्या प्रत्येक कर्मचाऱ्याचं यश आहे आणि त्यांना देखील तो दुवा मिळणार आहे. एवढं सांगत असताना संध्याकाळी आपण सर्वांनी नारंगाव 6 वाजता त्या ठिकाणी यावं आणि मुक्ताई मंदिराचा हॉल 1,500 लोक बसतात, गायकवाड पुढे या, 1,500 लोक बसतात आणि वारुळे आपण पण पुढे या, कारण कसं आहे की तिथे आलात तर संध्याकाळचा कार्यक्रम गोड आहे. एक तर मंत्री काहीतरी आपल्यासाठी हे करतील, सर्टिफिकेटांचं वाटप होईल, जे भूतो ना भवितो आजपर्यंत झालं नाही की 10-10 फेऱ्या घालतात आणि त्या बिचाऱ्याची संधी निघून जाते, त्याला नोकरी मिळत नाही किंवा त्याला तो लाभ मिळत नाही, त्याला योजनेमध्ये सहभागी होता येत नाही. जुने एकतर हे झाले, आपण हा कंटिन्युटी ठेवू, महिन्यातून एक दिवस का होईना पण साहेबांकडे भांडून, औंधच्या सिव्हिल सर्जन त्यांच्याकडे पण भांडून, आणि भांडून म्हणजे त्यांना अडचणी असतात हो, अधिकाऱ्यांना खूप अडचणी असतात, कोणीतरी दमबाजी करतो, कोणीतरी थांबवायचा प्रयत्न करतो, पण आमची वर्षाताई थांबणारी नव्हती आणि आमचे डेप्युटी डायरेक्टर पण थांबणारे नव्हते. यांनी ठरवलंच होतं की नाही करायचं आहे तर करायचं आहे आणि सगळ्यांनी तयारीच इतकी जय्यत आणि छान केली, सुरेख केली. आयोजक संयोजक सगळ्यांचे आभार मानते आणि आपण सकाळपासून आहात. कधीच मी माझ्या देवाला दर्शन करून निघाले, ग्राम दैवताला दर्शन करून निघाले किंवा जिथे कुंभमेळा येतो तिथे ब्रह्मनाथाला दर्शन करून निघाले, कधीच मी शूटिंग केली नव्हती. आज तुम्ही लोक सकाळीच तिथे येऊन बसलात, तुमचे पण आभार. जे पत्रकार मित्र आता आलेले आहेत त्यांनी पुढे यावं आणि सगळ्यांचे आभार मानते. हा कॅम्प जर कोणाची काही अडचण असेल तर जरूर सांगा, जरूर फोन करा. मी या परिसरात कुठेही असेल तरी ती अडचण सोडवली जाईल. डॉक्टर लोक जे आली तर आम्ही ससूनच्या टीमबरोबर फोटो काढला, परंतु निश्चितचपणे DY पाटीलच्या सोबत देखील आम्हाला आवडेल, आमच्या कर्मचाऱ्यांसोबत देखील तो होईल. परत एकदा एक राऊंड माझा इथे होईल 1-2 तासाने, परंतु आपल्या सगळ्यांचे आभार मानते, कारण